करावे लागतात. मी रजनीताईंना या निमित्ताने सांगेल की आपला जाहीरनामा असा असला पाहिजे की आम्ही का बोलतो साहेब की देशामध्ये कुठली मार्केट कमिटी डिजिटल नव्हती. ज्यावेळी आम्ही सभापती म्हणून काम त्या ठिकाणी करायला सुरुवात केलं, आज ना मुंबईचं मार्केट सर्वात मोठं, पुण्याचं मार्केट ते डिजिटल नाही, परंतु मंचर मार्केट कमिटीचं काम करायला सुरुवात केल्यानंतर आम्ही स्वतःचं ॲप डेव्हलप केलं. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये विक्री झाल्यानंतर घर बसल्या त्याच्या मोबाईलवरती त्याला पट्टी मिळते का नाही पाहायला? मिळत असेल तर हात वर करा, नसेल मिळत नाही का? सगळ्यांना मिळतं. उद्याच्या काळात आमचा शब्द या ठिकाणी आहेत, आमच्या ताब्यात नगरपंचायती सत्ता द्या, सगळं ॲप डेव्हलप करू. गरीब बसून तुम्ही सगळी माहिती भरल्यानंतर घराच्या नोंदीचा उतारा, जन्माचा दाखला आणि ज्याचा ज्याच्या कुटुंबामध्ये कोणाच्या याच्यातला मृत्यू झाला असेल त्याला दाखल्याकरता नगरपंचायतीत जावं लागणार नाही, तुमच्या घरामध्ये तुम्हाला दाखला देण्याचं काम आम्ही करून दाखवू. हा देखील माझा या निमित्ताने आपणा सर्वांना शब्द आहे. आणि जाताना.